नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहू शकता, हा माझा पोल्ट्री फार्म आहे व त्यामधील पहा, हे कोंबड्याची क्वालिटी कशी आहे ती पहा. पहा क्वालिटी, जबरदस्त अशी क्वालिटी आहे. 1600-1700 ग्रॅम, 1.75 किलोपर्यंत कोंबडा भरतोय व 1300 ग्रॅम मादीचे वजन आहे. आता हे होळीसाठी विक्रीसाठी रेडी झालेला माल आहे. माझ्याकडं हा 3500 कोंबड्यांचा एक लॉट आहे व पलीकडे एक शेड आहे. असे माझ्याकडं 3,500-3,500चे 3 शेड आहेत. 10,500-11,000 कोंबड्यांचे शेड आहे. पाहू शकता कशी क्वालिटी आहे ती. तुरा फिनिशिंग शायनिंग मालाची कशा प्रकारचे आहे ते पहा. आम्ही चांगल्या प्रतीचं कोंबडी खाद्य, औषधं वापरतो व त्यामुळं हा माल बी उच्च प्रतीचा असा तयार होतो आहे. व चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.